सगळ्यांना नमस्कार. आजची माझी रचना ही माझ्या आईसाठी मी समर्पित केलेली आहे. तत्पूर्वी या ठिकाणी उपस्थित सगळ्या असलेल्या आईंसाठी दोन शब्द. दोन शब्द मांगल्याचे, दोन शब्द मांगल्याचे, दोन शब्द संयमाच्या सामर्थ्याचे, दोन शब्द संयमाच्या सामर्थ्याचे, दोन शब्द त्यागातल्या समर्पणाचे, दोन शब्द त्यागातल्या समर्पणाचे, दोन शब्द आसुरलेल्या मातृत्वाचे, दोन शब्द आसुरलेल्या मातृत्वाचे, दोन शब्द आईचे, तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचे, तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचे. माझी ही कविता आईसाठी समर्पित आहे. माझी आई अडाणी, तिला अहिराणी भाषा समजते, म्हणून ही जी कविता आहे ती मी माझ्या अहिराणी भाषेतच तयार केलेली आहे आणि ती आता मी तुमच्यासमोर सादर करतो. कवितेचं नावच आहे मनी माय. अहिराणी भाषेत आईसाठी माय, माडी असे शब्द वापरले जातात. मनी माय मनासाठी काय नाही करे, मनी माय मनासाठी काय नाही करे, आभाळ ठेंगणं व्हय जद ती मना लाड करे, आभाळ ठेंगणं व्हय जद ती मना लाड करे. वतू धाकला तर जग माले माय वाटे, वतू धाकला तर माय माले जग वाटे, त्या जगमधल्या समद्या गोष्टी सोप्या सोप्या वाटे. मनी माय मनासाठी रातना दिवस जागे, मनी माय मनासाठी रातना दिवस जागे, कितली बी थकेल असो ती मनासाठी जागे. खोड्या जरी कर्यात तरी तिना आधार वाटे, खोड्या जरी कर्यात तरी तिना आधार वाटे, चुकेल शे हाई तुन ती माले समजाडी सांगे, चुकेल शे हाई तुन ती माले समजाडी सांगे. मनी माय माले काळ्या माटीगत भासे, मनी माय माले काळ्या माटीगत भासे, ऊन वारा पाऊस झेलीसन मन पोट भरे. शिकी सवरीसन एक मी मोठा माणूस हो, शिकी सवरीसन मी एक चांगला माणूस हो, तिना संस्कारना शिदोरीना मना पाय जमीनवर ठेवो. आज मनी माय दुजाभाव करत नाही, आज बी मनी माय दुजाभाव करत नाही, तिना मायना तांब्या अजून काही सरत नाही, तिना मायना तांब्या अजून काही सरत नाही. धन्यवाद.